नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज बुधवार आहे ना, त्याच्यामुळे ना मार्केटमध्ये एवढी जास्त गर्दी होती दादरला ना, जिकडे तिकडे फक्त मुखवटे दिसत होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आता नवीन कमळचे जे आसन आलेत ना देवीला बसण्यासाठी ना, ते भरपूर प्रचंड सगळ्याच ठिकाणी होते. आणि यायला थोडासा आज उशीर झाला, कारण मला पण सगळ्या गोष्टी घेऊन यायच्या होत्या. तर आल्यानंतर ना सर्वात आधी मी सचिनला चहा ठेवून घेतली आणि त्याला जायचं आहे मठामध्ये आणि त्याच्यासाठी ना मी इथे चपात्या पहिल्या भाजून घेते, कारण त्याला चपात्या घेऊन जायच्यात. त्याच्यामुळे पहिलं हे काम करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते आज उद्याच्या गुरुवारच्या तयारीसाठी काय काय मार्केटमधनं घेऊन आलेली. त्याच्या प्रत्येक गोष्टी म्हणजे प्रत्येक वेळेस ना मार्गशीर्ष महिना हा माझ्यासाठी थोडासा स्पेशल असतो. तर म्हणजे काहीतरी असं असतं की देवासाठी म्हणजे किंवा देवपूजेसाठी ना काहीतरी वस्तू नवीन घरात यावी असा नेहमी मी विचार करत असते मार्गशीर्षच्या निमित्ताने. तर आज पण तसंच झालं, मी मार्केटमध्ये गेली होती येता येता दादरला, तर म्हटलं काही गोष्टी डोक्यात आहेत त्या म्हटलं थोड्याशा घ्याव्या, छोट्या का होईना पण घेऊया आपण, म्हणून मग येता येताच मार्केटमधनं घेऊन येईपर्यंत ना मला आज खूप उशीर झाला. पण सर्वात आधी हे महत्त्वाचं काम होतं, कारण त्याला जाता जाता हे घेऊन जायच्यात, त्याच्यामुळे मग त्या चपात्या पहिल्या म्हणजे भाजून घेतल्या की मग मी माझ्या कामांना मोकळी होईल, कारण हे सगळं आवरायला ना आज बराचसा वेळ जाणार होता. आज फुल मार्केटमध्ये पण फुलं एवढी अशी म्हणजे खूप अशी काही चांगली मिळाली नाहीत मला, पण बऱ्यापैकी मिळाली, कारण ना फुलं म्हणजे शेवंतीची वगैरे ना फार कमी होती आणि गोंडेच खूप जास्त दिसत होते आणि त्याचे रेट तर प्रचंड एवढे महाग होते ना. तर पहिली शॉपिंग तुम्हाला दाखवते मी काय केली. तर आपल्याला देवीची ओटी भरायची असते, तर त्याच्या ओटी भरण्यासाठी हे जे काही सामान लागतं तर ते मी ना यावेळेस काय केलं ना शॉपमधनं घेतलं, म्हणजे जिथे प्रॉपर सगळं दुकानात सामान मिळतं ना त्यांच्याकडे घेतलं. बाहेर जिथून मी घेते ना त्यांच्याकडे खूप छोटं छोटं असतं, मग ते अगदीच छोटं छोटं दिसून येतं. तर मी म्हटलं नाही, यावेळेस आपण प्रॉपर दुकानामधनं घेऊया सगळ्या गोष्टी, म्हणून दुकानामधनं घेतल्या. जे आपलं हळदी कुंकूचं जे काही म्हणजे ओटी भरताना लागतं आपलं. आणि त्याच्यानंतर ना माझ्याकडे नैवेद्यासाठी अशी एक छोटी प्लेट ज्याच्यामध्ये वाटी, ग्लास असं सगळं असावं अशी एक इच्छा होती. एक मोठी अशी घ्यायची आहे मला पितळेमध्ये.
पण सध्या मी एक छोटीशी घेतली आहे बघा. तर ही एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये हा एक छोटासा असा ग्लास घेतलेला आहे आणि अशा दोन वाट्या घेतल्या. ॲक्च्युली याच्यामध्ये फक्त प्लेन पण भरपूर होत्या, व्हरायटी वेगवेगळी, पण माझ्याकडे ना प्लेन बऱ्याचशा आहेत. तर याच्या आधी तुम्ही माझ्याकडे बघितलं असेल ना, भरपूर अशा स्टीलमध्ये वाट्या आहेत. पण आज मला आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजे कंटिन्यू आता नैवेद्य आहे माझ्याकडे, तर मी म्हटलं की अशी एखादी प्लेट स्वामींसाठी नैवेद्यासाठी आपण घेऊया. आणि मार्गशीर्ष जसं मी तुम्हाला म्हटलं की काही ना काहीतरी देवपूजेसाठी मी अशा गोष्टी काही घेत असते की ज्या मला म्हणजे यूज होणाऱ्या असतात देवपूजेसाठी, की फक्त मी एकदा वापरलं आणि झालं असं नाही आहे. आणि हे जे याला आता एक्झॅक्टली काय नाव बोलतात मला माहिती नाही, पण हे जे आहे ना हे ॲक्च्युली मी पहिलं घेतलेलं सामानामध्ये आणि नंतर ना मी त्यांना म्हटलं की हे नाही, हे घ्यायचं नाही आहे, ह्याचं बिलिंग नको करू. पण मला असं वाटतं त्यांनी बाय मिस्टेकली ते माझ्या भांड्या म्हणजे जे काही मी सामान घेतलं ना त्याच्यामध्ये त्यांनी पॅक केलं आणि ते बाय मिस्टेकली मला आलं आहे. आता मला उद्या संध्याकाळी येताना पहिले त्याचे पैसे देऊन यायचे आहेत, कारण आपण ते वापरणार आहोत पूजेसाठी. आणि अनायसे ती गोष्ट आली आहे तर मी ती रिटर्न नाही करणार आहे, कारण मी घेता घेता ती वस्तू ठेवली आणि मग आता मला असं वाटायला लागलं की नाही ती यायची होती आपल्याकडे म्हणून आलीच ती वस्तू. तर त्या त्याच दुकानामध्ये ना मग मी हे हेमची अगरबत्ती, मसाला अगरबत्ती आहे आणि हे जे धूपस्टिक येतात आपले छोटेवाले कपवाले, तर मला सायकलचे ना कुठेच छोटे मिळाले नाहीत. ते ना गोरेगाववरनं सचिनने I think आणलेले ते छोटेवाले जे होते, जे मी तुम्हाला खूप आधी दाखवलेले, I think आपला नवरात्रीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस जेव्हा मी आम्ही ते घेतलेले, ते आता संपले आहेत. तर मला अगदी छोटे छोटेवाले कप हवे होते, मग ते काही मिळाले नाहीत, म्हणून मग या कंपनीचे मिळाले तर मी घेतले. आणि ही एक मधाची छोटीशी बॉटल मला मिळाली, म्हणून मग मी ही एक पण घेतली. सामान भरायला गेले ना की असं काय काय दिसलं ना की सगळ्या गोष्टी घेणं होतात. आज पाच फळांमध्ये ॲक्च्युली जेव्हा मी पाच फळं घेते ना तेव्हा शक्यतो अशी फळं घेण्याचा प्रयत्न म्हणजे प्रयत्न करते की जरी ती दोन तीन दिवस जरी राहिली ना तरी व्यवस्थित राहतात. तर तिळाचं तेल मी ना नेहमी वेगळ्या कंपनीचं घेते, तर ते ती कंपनी तिलसोना कंपनी होती, तर ती अवेलेबल नव्हती जिथून मी नेहमी किराणा सामान घेते, तर त्यांच्याकडे नव्हतं अवेलेबल, म्हणून मग मी या कंपनीचं हे तिळाचं तेल घेतलं, म्हणून ते अर्धा लिटर घेतलं, कारण मला अर्धा लिटर तर पुरणार नाही आहे. हे आता दोन दिवसातच संपेल पूजेसाठी वगैरे वापरण्यामध्ये, पण नव्हतं म्हणून मग मी तेच त्याच कंपनीचं घेतलं. तर हे ना मला वस्त्र पण पन्नास रुपयाला मार्केटमध्ये मिळालं, दादर मार्केटला, कारण तिथे वस्त्र ना एका असा स्टॉलसारखा लावलेला आणि तिथे ना वस्त्र असे सगळे पन्नास रुपयालाच होते. तर मी म्हटलं एखादं वस्त्र आपल्याकडे असू दे, कधीतरी एमर्जन्सीला म्हणजे कधीतरी उशीर होतो, क आवरायचं असतं, सकाळी सकाळी घाई गडबड होते, नाहीच झालं तर मग एखाद्या वेळेस आपण हे वस्त्र वापरू शकतो, किंवा नाही झालं ना तरी देवाऱ्यामध्ये जो मंगल कलश आहे त्याला मी वस्त्र वापरते, तर त्याला होईल पण असं मी म्हटलं. आणि त्याच्यानंतर देव म्हणजे देवीला साडी नेसवायची, त्याच्यासाठी दोन ब्लाऊज पीस घेतलेत बघा. एक पिवळ्या कलरचा घेतलेला आहे, तो म्हटलं साडीला नाही झाला तरी मला पूजेसाठी म्हणजे पूजा मांडताना वापरायला होईल.
आणि हा असं ना कॉटन मध्ये आहे, कॉटन सेमी म्हणजे काय बोलतात कॉटन सिल्क असा मिक्स आहे आणि अगदी सॉफ्ट कपडा आहे. याच्या जर प्लेट्स पाडल्या ना तर अगदी सुरेख पडतील आणि ना देवीला जे रूप येईल ना त्या प्लेट्सने अगदी बारीक बारीक ते अगदी मस्त सुरेख असं दिसणारं असेल. तर ते आता सगळी संध्याकाळची तयारी करणार आहे. तर ही पाच प्रकारची पाच पानं पानं जी होती ना ती आज मला मिळाली. गेल्या वर्षी मला ना पहिल्या गुरुवारच्या वेळेस एवढी अशी चांगली पानं मिळाली नव्हती. बऱ्याच वेळा काय कर करतात ना ती लोकं की वरती असतात पण आतमध्ये जेव्हा आपण ओपन करतो ना तेव्हा त्या पाण्यांमध्ये काही नसतात, सगळी खराब झालेली असतात. ही पण मला एक जोडी मिळाली आणि ही मोठी जोडी मिळाली म्हणून मग मी ती घेतली. आणि या माझ्या आता जाऊबाई राहतात बाजूच्या बिल्डिंगमध्ये, त्यांना मी देईन कारण मला खूप चांगली मिळाली ती जोडी. देवीची ओटी भरायची आहे तर त्याच्यासाठी म्हणून मग मी हा ग्रीन कलरचा एक ब्लाऊज पीस घेतला असा खणासारखा. जे छोटे खण येतात ते मी नाही घेत, असं ब्लाऊज पीस वगैरेच काहीतरी घेते. त्याच्यानंतर ना माझं असं झालेलं ना मार्केटमध्ये मी गेली ना मी खूप चाफा शोधला, म्हणजे भले तो चाफा महाग होता पन्नासला सहा, पण महाग आहे म्हणून मी घ्यायचं म्हणजे असं काचकूच अशी नाही करायची होती मला. पण ना तो तेवढा असा चांगला पण नव्हता, पूर्णपणे पाण्यात भिजवून ना विरघळून गेलेला. पण ना मी तो तिथून निघाली मार्केटमधनं आणि माझ्या मनात असं होत होतं की अरे स्वामींसाठी काहीच घेतलं नाही, स्वामींसाठी काहीच घेतलं नाही मी. आणि नंतर ना मी जेव्हा पुढे एका ठिकाणी ना दुर्वा वगैरे घ्यायला आली ना त्यांच्याकडे मला ही गुलाबाची फुलं मिळाली आणि ती अशी पिवळ्या कलरची अगदी छान दिसत होती, वीसला दहा होती. मग त्यांच्याकडेच ही मी गु दुर्वाची जुडी घेतली. तर मला असं वाटलं की अरे हां किती छान फुलं मिळालेली आहेत. ॲक्च्युली मी छोटी छोटी जी काय बोलतात अशी बटन शेवंती जशी येते ना तशी पण बघत होती. ॲक्च्युली ती सकाळी ना मला जाता जाता ऑफिसला खूप छान मिळतात, पण ना सकाळी घेऊन मग मी ती ऑफिसमध्ये ठेवू कुठे हा मोठा प्रश्न असतो. नाहीतर ना सकाळची मला फुलं किंवा ह्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या अगदी भरपूर भरपूर पण मिळतात, कमी रेटमध्ये पण मिळतात आणि चांगल्या पण असतात. पण सकाळी जाताना ठेवणार कुठे घेऊन जाताना. फुलं पण साठ रुपये पाव होती, ऐंशी रुपये पाव होते, असे वेगवेगळे होते. तर मी मिक्स चार पाच प्रकारची ही जी काय होती ना मिक्स घेतली. त्याच्यामध्ये पिवळी फुलं थोडीशी जास्त घेतली म्हणजे ती आपल्या पूजेसाठी वापर होतो. त्याच्यानंतर ही गुलाबाची घेतली. या गुलाबांच्या फुलांचा ना स्मेल जो काही सुगंध असतो ना तो वेगळाच असतो. म्हणजे जसं तुम्ही अत्तर, परफ्यूम किंवा थोडासा असं काही स्प्रे करताना तसा येतो. हे तुम्ही ना वापरून बघा देवपूजेसाठी, याचा सुगंध ना अगदी वेगळा येतो. म्हणजे वेगळा म्हणजे जसा ओरिजिनल जो असतो ना किंवा रोज पेटलसाठी ज्या वापरतात ना त्या याच पाकळ्या असतात आणि सेम सुवास त्या रोज पेटलच्या पाकळ्यांना येत असतो. तर ही घेतली. त्याच्यानंतर जास्वंदीची फुलं मिळाली म्हणून ती पण घेतली दहा रुपयाची. दोन्ही मला दहा दहा रुपयालाच मिळालं. बाकी सगळ्या गोष्टी आज महाग होत्या मार्केटमध्ये. ज्या मी नेहमी वेण्या आणते ना अनंताच्या फुलांच्या, त्या तर बापरे आज अडीचशे रुपयाला बारा होत्या. इतर वेळेस मी तुम्ही तुम्हाला मी कितीतरी वेळा दाखवलं, मी साठ रुपये, सत्तर रुपये किंवा मग जास्तीत जास्त ऐंशी रुपये एवढ्यालाच आणते. आणि त्याच्यानंतर हे देवीसाठी घेतलं कारण हे देवीला मला आवडतं असं बाजूला वेणींच्या बाजूला घालायला ना, म्हणून मग मी घेतलं. हे मला तीस रुपयाला एक मिळालं.
इतर दिवशी वीस रुपयाला असतं, पण आज थोडं महाग म्हणून मार्गशीर्ष म्हणून तीस रुपयाला मिळालं. त्याच्यानंतर ॲपल बोर, उद्या उपवास आहे म्हणून म्हटलं खाण्यासाठी काहीतरी वेगळं घ्यावं फळांमध्ये, कारण पाच फळं तर घेतली तर मी म्हटलं ॲपल बोर छान असतं, तर त्यातलं एक मी फक्त बाजूला ठेवून घेतलं आणि ही फळं वगैरे मला सगळी धुवून घ्यायची आहेत. पण आता तिथल्या तिथे किचन प्लॅटफॉर्मवर खूप जास्त असं मेसी झालं आहे, त्याच्यामुळे मग मी उचलून साईडला ठेवून देणार आहे आणि नंतर मग मी ती म्हणजे एक एक करून वॉश करून रात्री धुवून ठेवेन.
आता सर्वात आधी बोर खाऊन घेणार आहे आणि नंतर मग हे कामांना सुरुवात करायची, कारण सचिन पण जाऊन येईल, त्याला वेळ लागेल अजून अर्धा एक तास तरी जाईल. पण हे ना तेवढं असं टेस्टला नाही, ॲक्च्युली जेवढी मोठी असतात ना तेवढी खूप छान लागतात टेस्टला, पण याला अजिबात टेस्ट नाही आहे. पण मी म्हटलं उद्या उपवास तर काय म्हटलं घ्यावा. ॲक्च्युली मला वेलची केळी पण घ्यायची होती, पण ती पण माझी राहिली आहेत घ्यायची. तर आता मी उद्या सकाळी लवकर खाली जाऊन मग ती घेऊन येईन, कारण उद्या सकाळी तर लवकरच उठणं होणार आहे. आणि आता मेन म्हणजे मला सगळी देवपूजेची भांडी वगैरे सगळं घासून ठेवायचं आहे, कुठले दिवे वापरायचे आहेत, त्याच्यानंतर कलश, त्याच्यानंतर मेन म्हणजे अखंड दिवा काढायचा आहे, तो मी ॲक्च्युली घासून ठेवलेलाच होता. मी ॲक्च्युली घासून ठेवतो, त्याच्यामुळे ना जेव्हा आपल्याला परत जेव्हा घासायची असतात ना भांडी, म्हणजे जेव्हा काही करायचं असतं पूजा वगैरे, तेव्हा वापरायची असतात ना, तेव्हा जास्त असं जास्त घासावी लागत नाही, फक्त वरवर धुतली ना तरी काम होतं. त्याच्यामुळे मी व्यवस्थित ती धुवून आहे ना छान अशी कपड्यामध्ये व्यवस्थित बांधून ठेवते. जर व्यवस्थित सुकवलेली असली ना त्याच्यावर डाग नाही पडत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सांगायची म्हणजे ना, जेव्हा तुम्ही ती घासता ना, जर तुम्ही पितांबरीने वगैरे घासत असाल ना, तर ती नंतर आहे ना तुमच्या साबणाने पुसून म्हणजे धुवून काढायची परत, कारण पितांबरीचं किती जरी नाही म्हटलं तरी केमिकल्स असतं आणि ते ना तेवढ्यापुरतं व्यवस्थित दिसतं आणि नंतर थोड्या दिवसांनी परत ती काळी होतात. तर ती जास्तीत जास्त दिवस तशीच्या तशी राहावी ना याच्यासाठी ना वरून ती परत आपल्या साबणाने घासायची, मग ती व्यवस्थित तशीच्या तशी राहतात. आता मी तुम्हाला ना यावेळेस नक्की दाखवेन, म्हणजे यावेळेस मी घासेन आणि मग ते व्यवस्थित माझ्या चांगल्या साबणाने घासून मग ते ठेवेन आणि नंतर ते तुम्हाला सात दिवसानंतर मी दाखवेन की कशा पद्धतीने ते अजूनही तसंच राहतं. मला ना आईकडची सवय आहे, आईकडे जर तुम्ही भांडी बघाल ना, म्हणजे देवघरातली एखाद्या वेळेस आपल्याला कधी असं वाटलं म्हणजे सुतक असतं किंवा कधी काय असतं तर आपण देवपूजा वगैरे केली जात नाही आणि देवघर तसंच राहतं दहा दिवस बारा दिवस जे काय असतं तर, पण ती जी भांडी असतात ना ती तशीच्या तशी असतात तिची. मग तिने मला सांगितलेलं की त्याच्यावरती ना व्यवस्थित त्या ह्याने घासायची, म्हणजे वेगळं आपलं जे काही आपण लिक्विड वापरतो किंवा साबण वापरतो ना त्याने वरतून घासली ना की मग ती भांडी परत अशी काळपट वगैरे पळत नाही. तर चला, कामांची आज लिस्ट भरपूर आहे, जेवण पण करायचं आहे, पण पहिलं या सगळ्या गोष्टी आवरून घेते. पूजेचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करण्याची खूप इच्छा आहे. मनात पण मी खूप ठरवलं की तुमच्याबरोबर शेअर करायचं. यावर्षीची पूजा पहिल्या गुरुवारी मी अगदी साधी सिंपल मांडण्याचा प्रयत्न करणार आहे यावर्षी. दरवर्षी माझ्याकडे मी प्रयत्न करत असते की साधी सिंपल जरी असली तरी मी काय वेगळं करू शकते छान असं, म्हणजे छान असं देवीचं रूप बघायला खूप छान वाटतं. पण यावेळेस मी कारण माझी ना थोडी गडबड असणार आहे, तुम्हाला कळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये जेव्हा मी शेअर करेन तेव्हा. तर त्या गडबडीमुळे मला पूजा ना अगदी कमीत कमी पण याच्यात आणि खूप अशी छान पण मांडायची आहे मला. तर मी प्रयत्न करेन त्या सगळ्या गडबडीमध्ये माझ्याकडनं ती शूट पण केली जाईल. म्हणजे मी खरंच खूप प्रार्थना पण करते की मला ते सगळं शूट करता जमावं आणि लवकरात लवकर सगळं वेळेत आवरून मग कामावर जाता येईल. या सगळ्याचा डोक्यात आत्तापासून मॅनेज चाललंय माझं, मगासपासून सचिनला चाललंय की अरे मला जमेल की नाही, जमेल की नाही, जमेल की नाही, जमेल की नाही. पण तो म्हणतोय की नाही तुला जमेल, तू जमेल असं म्हणू नकोस, जमणार तुला, काही असेल तर मी हेल्प करतो, मी पण तुझ्याबरोबर लवकर उठतो. आणि जेव्हा मार्गशीर्ष गुरुवार असतात ना तेव्हा तो मला नेहमी मदत करतो. आणि मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आमच्यासाठी स्पेशल असतो. आमचं जेव्हा लग्न झालेलं तेव्हा पहिलाच गुरुवार होता मार्गशीर्षचा. आणि तसं बघायला गेलं तर आमची ॲनिव्हर्सरीला वेळ आहे, म्हणजे डिसेंबरमध्येच असते ॲनिव्हर्सरी. पण ज्यावेळेस आमचं लग्न झालेलं तेव्हा एक डिसेंबर होता, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी एक डिसेंबर, आणि त्या दिवशी मार्गशीर्षचा पहिला गुरुवार होता. तर मग पहिला गुरुवार आमच्यासाठी नेहमी स्पेशल असतो आणि त्या सगळ्या गोष्टी आठवतात देखील. तर चला कामांना सुरुवात करू. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेन ॲनिव्हर्सरी रिलेटेड वगैरे. तर चला कामांना सुरुवात करूया. पहिला हे खाऊन घेते. आ हे तर किडलेलं आहे, मी बघितलं पण नाही. बघा मी मी बऱ्याच वेळा कापून खाते, पण जेव्हा मी कापून नाही खात ना, जेव्हा आळस करते तेव्हा असं होतं. आता हे ना आतून मला किडलेलंच दिसतंय. आता हे मला कापावं लागेल आणि कापून मी बघते कसं आहे ते. आता मला असं वाटतंय मी उगाच खाल्लं, बाप रे. तुम्हाला जवळून दाखवते, थांबा.
जवळून बघाल ना, मी अगदी जवळून दाखवते बघा तुम्हाला. एकच छोटीशी अशी कीड आहे बघा इथे वळवळते अशी साईडला साईडला. आणि जेव्हा हे बघितलं ना तेव्हा खरंच उलटी झाल्यासारखं मला होत होतं की अरे बाप रे, की किती कीड आहे त्याच्यात. आणि याच्या आधी ना मला असं एक सीताफळमध्ये पण मिळालेलं, देठाच्या साईडला ना पूर्ण कीडच कीड होतं मी ओपन केलं तेव्हा. पण मला सीताफळ ना प्रचंड आवडतं, त्याच्यामुळे मग मी घेऊन येते कधीतरी खायला. त्याच्यानंतर हे मी दोन किलो तांदूळ वेगळे आणलेले, कारण हे पूजेसाठी मला लागणार आहेत. कारण काय होतं ना, बऱ्याच वेळा जेव्हा आपण उंच जेव्हा मी करते ना, म्हणजे दोन तांब्या लावते जेव्हा, जे काही कलश असतात तेव्हा, तर ते एकावर एक ठेवते ना, तेव्हा खालच्या कलशामध्ये आपण हे तांदूळ भरून ठेवतो पूर्णपणे आणि वरती मग पाणी असतं. त्याच्यामुळे मग मी हे पूजेला लागणारेच आहेत मला, म्हणून मग मी हे दोन किलो घेऊन आली. कारण मग जेवणातले वगैरे वापरण्यापेक्षा म्हटलं वेगळे असलेले पूजेला नेहमी चांगले. त्याच्यानंतर नारळ घेऊन आली.
तीन नारळ आणलेत, एक सचिनला त्याच्या पूजेसाठी लागणार आहे, एक मला माझ्या पूजेसाठी लागणार आहे आणि एक आहे तो आम्हाला म्हणजे देवीची जी आपण ओटी भरणार असतो जेव्हा आपल्या तिकडे देवी बसतात, म्हणजे जी काही आपण पहिल्या दिवशी म्हणजे माझ्याकडे मी ती पद्धत म्हणजे जी काही आहे ती फॉलो करते की म्हणजे जेव्हा कधी देवी बसतात आपल्याकडे म्हणजे जो पहिला गुरुवार असतो ना तेव्हा त्यांची ओटी भरायची असते आणि जेव्हा चौथा गुरुवार असतो त्या दिवशी मी एक ओटी भरते. म्हणजे अशा जेव्हा येतात तेव्हा आणि त्या जातात तेव्हा अशा पद्धतीने मी दोन्ही वेळेस ओटी भरते. तुमच्याकडे ही पद्धत आहे का किंवा तुम्हाला याबाबत काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. फुलं सगळी आता ठेवून घ्यायची आहेत कारण बरीचशी फुलं मला याच्यातच ठेवावी लागणार, कारण जी सगळी छोटी छोटी फुलं आहेत ना, कारण ही तर गुलाबाची फुलं अगदी म्हणजे नाजूकच आहेत, त्याच्या पाकळ्या अगदी पटकन निघून जातात. पण जरी निघाल्या ना तरी या म्हणजे मी कधी कधी मांगल्य निर्माल्य असताना त्याच्यामध्ये नाही टाकत किंवा बऱ्याच वेळा मी कधी कधी काय होतं जेव्हा हे कुस्कर जो फुलांचा असतो ना तो मी आपल्या झाडांच्या ह्याच्यात टाकते, पण यांचा सुगंध एवढा छान असतो ना की मग मी ही पूजेसाठी वापरते. म्हणजे तुम्हाला देवीच्या इथे वगैरे काही ठेवायचं वगैरे असेल ना तर मी वापरते ती फुलं, खूप सुंदर सुवास येतो याचा. तर म्हणून मग मी ना ती तशीच साईडला ठेवली आणि त्याच्यामध्ये ना मग मी दुर्वा वगैरे भरून ठेवेन. आणि हे आता पॅक करून ॲक्च्युली ना मला ना वेणी पण खूप वेगळी अशी बघायची होती, पण वेण्या अशा वेगळ्या काही येत नव्हत्या, म्हणजे अशा अनंतासारखी जी वेगळी फुलं येतात ना, मला आता एक्झॅक्टली त्यांचं नाव नाही माहिती, त्या फुलांच्या वे वेण्या सध्या दादर मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये आलेल्या आहेत या वर्षीसाठी असं आहे. आणि फुलं आता सगळी क्लीन करून घेते कारण याच्यामध्ये पण बरीचशी फुलं ओलसर होती आणि बऱ्याचशा पाकळ्या पण म्हणजे गळतच होत्या, म्हणजे निघालेल्या होत्या ऑलमोस्ट. मग ते सगळं निवडून ठेवते म्हणजे ती फुलं व्यवस्थित चार पाच दिवस राहतील. पण ही फुलं माझी उद्या आणि परवा दोन तीन दिवसातच मॅक्स टू मॅक्स होतील, कारण नंतर मग फुलं मला परत आणावीच लागणार. तर मी विचार करते आता गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि त्याच्यानंतर मग घेऊन येईन. आणि आज ना सगळ्या किडींचाच दिवस होता बघा, ही पण एक मला कीड फुलांवर मिळाली. आणि जेव्हा मी फुलं घ्यायला गेलेली तिथे पण मला अशा दोन किडी अशा वरती वर म्हणजे फुलांवर अशा फिरताना सगळ्या दिसत होत्या. तर मी म्हटलं आता घरी आल्यावर मला कळतं की आज काय खरं नाही, आज मला सगळीकडे कीडच कीड दिसते आणि सगळ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत ना लांब लचक की ज्या आपल्या नजरेला पण पटकन दिसून येतील. तर मी ना तिला आता एका साईडला पिशवीत काढून ठेवलं बघा. आणि आता हे सगळं जे सामान आहे ना ते वेगवेगळं करून ठेवते मी, म्हणजे जे पूजेला काय काय लागणार आहे, म्हणजे जसं ओटी वगैरे भरायचं आहे, म्हणजे जे धूप आहे, अगरबत्ती आहे, ते सगळे एका ह्याच्यात काढून ठेवणार आहे. त्याच्यानंतर दिवे लागणारे असतात किंवा जे काही आता आपण प्लेट्स वगैरे ज्या काही मी घेऊन आली, कारण ते सगळं आपल्याला घासून वगैरे स्वच्छ करून ठेवायचं आहे. तर माझ्याकडे जी काही भांडी मी देवपूजेला वापरणार आहे उद्याच्या पूजेसाठी ना, ती सगळी भांडी मी इथे काढून घेणार. त्याच्यानंतर ती आत्ताच रात्री घासून ठेवणार, कारण उद्या सकाळी करायला गेलं ना तर खूप गडबड होते आणि माझ्या टायमिंगमध्ये ते पुरत नाही. कारण सकाळी मग थोडीशी नाश्त्याची तयारी करा, टिफिनचं काही असेल तर ते बघा, त्याच्यानंतर आपली देवपूजा असते, घरातली देवपूजा असते, त्याच्या व्यतिरिक्त सगळं सकाळी लादी वगैरे सगळं, बाहेरची लादी असते, लेपन करायचं असतं उंबऱ्याला, असं सगळं करायचं असतं. त्याच्यामुळे ना खूप सकाळचा अजिबात वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे जेवढं काम मला जास्तीत जास्त संध्याकाळचं संपवून घेता येईल ना तेवढं मी बऱ्यापैकी संपवून घेते. कारण याच्या सगळ्या सकाळच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये नाही म्हटलं ना तरी थोडा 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 जरी म्हटलं ना तरी एक तास या बाकीच्या गोष्टी आवरायला जातात. म्हणजे तुमचं केर म्हणा, लादी म्हणा, त्याच्यानंतर बाहेरची लादी पुसायची असते मला पूर्णपणे, बाहेरचं उंबरठ्याचं लेपन असतं, रांगोळी काढा, या सगळ्यातच थोडा थोडा म्हटलं तरी एखाद तास तर जातोच जातो, आरामात जातो. आणि मग बाकी गोष्टी करायला मग ना वेळ करू असं होतं ना की अगदी काट्यावरती चालायला लागतं. पण मी सकाळी ना लवकरच उठण्याचा प्रयत्न करते जेव्हा असं काही असतं तेव्हा. आणि आता आम्हाला उद्या दोघांनाही उठायचं लवकर, कारण सचिनला पण पूजा करायची आहे, मला पण पूजा करायची, ते सगळं तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमधनं नक्की कळेल. तर त्याच्यासाठी म्हणून मग आम्ही एक ठरवलेलं आहे साडेतीन चारपर्यंत सकाळी सगळं उठून सगळं व्यवस्थित सगळं पार पाडायचं आहे आम्हाला, म्हणजे सगळी तयारी व्यवस्थित झाली पाहिजे. त्याच्यामुळे म्हणून मी आता सगळं बघणार आहे. आणि यावेळेस दिवे समई खूप जास्त असं काहीच नाही घेणार आहे मी. समई लावायचा विचार आहे माझा, पण मी काढून ठेवणार आहे. शक्यतो मी छोटेच दिवे लावायचा विचार करते, पण मला जमलंच तर मग मी लावेन, असं काही फिक्स असं काही ठरलेलं नाही आहे बघा. आणि सगळी भांडी आहेत ना धुत ठेवलेलीच आहेत, असे काही खूप म्हणजे अशी खराब वगैरे झालेली नाही आहे. याच्या वाट्या छोट्या छोट्या मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की माझ्याकडे छोट्या छोट्या वाट्या भरपूर आहेत, पण स्टीलमध्ये आहेत, तर ते या अशा आहेत. आणि स्टीलमध्ये माझ्याकडे पण मी ना सहा म्हणजे जवळजवळ I think सात का आठ वाट्या असतील माझ्याकडे. आणि या ज्या पितळेच्या आहेत ना त्या पण माझ्याकडे बशा भरपूर आहेत, कारण मला असं पाच प्रकारचे पाच आपण नैवेद्य ठेवतो किंवा पाच प्रकारच्या जसं जन्माष्टमीला वगैरे मी पाच प्रकारचं नैवेद्य ठेवते, म्हणजे ज्याच्यामध्ये आपले गुळ पोहे असतात, गोडे पोहे असतात, त्याच्यानंतर दही असतं, त्याच्यानंतर दूध असतं, त्याच्यानंतर काकडी असते, सुकेमेवे असतात, असं थोडं थोडं सगळं असतं. तेव्हा मग पाच प्रकारचे वेगवेगळे ठेवण्यासाठी मी अशा छोट्या छोट्या वाट्या, छोट्या छोट्या प्लेट्स वगैरे जमा केलेली आहेत बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी आता काढून घेते, कारण एवढी सगळी जी भांडी आहेत ना ही मला घासायची आहेत. दुपारात वगैरे सगळं काढून ठेवलं. ह्या सगळ्या गोष्टी हाताशी असल्या ना की मग सकाळी वेळ जात नाही अजिबात. आणि हा जो दिवा आहे ना अखंड दिवा, तो मी काही धुवून घेणार नाही आहे, म्हणजे घासणार नाही आहे. आता मी ऑलरेडी मी तो माझ्या मते गेल्या महिन्यात व्यवस्थित छान व्यवस्थित क्लीन करून ठेवलेला. खूप जास्त तो खराब झाला नाही, तरी पण मी फक्त असं वरतून पाण्याने मी तो धुवून घेणार आहे. आणि या अखंड दिव्याचे जे काही डिटेल्स असतील ना, कारण तुमची प्रत्येक वेळेस कमेंट येते की ताई तुझ्या अखंड दिव्याबद्दल सांग, तर अखंड दिव्याचे जे काही डिटेल्स आहेत ज्यांच्याकडनं तो आपल्याला आलेला, ज्या ताईंनी आपल्याला तो पाठवलेला, त्यांचे सगळे डिटेल्स, कॉन्टॅक्ट डिटेल मी डिस्क्रिप्शन्समध्ये शेअर करते. तो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिथून परचेस करू शकता. आणि त्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. म्हणजे मी बरेच दिवस झाले, आता वर्ष झालं, गेल्या मार्गशीर्षमध्ये तो आपल्याला आलेला आपल्या घरी आणि पहिल्या गुरुवारीच मी तो लावलेला, प्रज्वलित केलेला दिवा. आणि आता पण तसंच आहे, मार्गशीर्षमध्ये त्याचा खूप छान उपयोग होतो. आणि मी उद्या कुठल्या प्रकारे वापरेन ते पण तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेन. येताना कांदा, कढीपत्ता, टमॅटो या सगळ्या ज्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या चालूच असतात, तर त्या पण मी घेऊन आलेली, तर त्या साफ करून घेतल्या मी. त्याच्यानंतर मग तेल संपलेलं, तर म्हटलं तेलाची पण एक एक पिशवी ओतून ठेवू. खूप जास्त पिशव्या मी एका वेळेस मोठ्या कॅनमध्ये पण ओतून ठेवत नाही. तुम्ही मला बघितलं असेल मी एकच ओतते, जास्तीत जास्त दोन म्हणजे ओतून ठेवते एका वेळेस, नाही तर त्याच्यापेक्षा जास्त ठेवत नाही. मी तीन लिटर आणते, पण हे काही तीन लिटर तेल मला काही म्हणजे दोन महिने आरामात जातं, दीड दोन महिने तरी आरामात जातं. एका महिन्यात काही एवढं तेल लागत नाही, कारण सकाळचं काही थोडं थोडंच असतं आणि संध्याकाळचंच पूर्ण जेवण होतं. सकाळी फक्त भाजी चपाती असते, त्याच्यामुळे सकाळी काही पूर्ण एवढं जेवण नसतं. आणि नाश्ता वगैरे जरी असला ना तरी तो लाईट असतो, खूप जास्त असं तेलाचा असा काही नसतो, त्याच्यामुळे मला तेवढं म्हणजे तेल होतं बरोबर. आणि जसं मी आता तुम्हाला म्हटलं एक दोन दिवसात मला ऑलिव्ह ऑइल पण म्हणजे मागवायचं आहे, तर आता सध्या मी बघते कुठलं ऑलिव्ह ऑइल मला बेस्ट आहे, तर मी किंवा ऑफरमध्ये वगैरे काय मिळेल तर ते पण मी ऑर्डर वगैरे करायचा विचार करते, तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि आता थोडंसं ना स्किनसाठी पण ऑलिव्ह ऑइल चांगलं असतं, तर बघूया कसं काही होतं ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता इथे मला सकाळी जी पूजा मांडायची आहे तर त्याच्यासाठी ही सगळी तयारी, कारण या सगळ्या गोष्टी पण आपल्यालाच बघायच्या असतात. कारण जरी मी आता कितीही म्हटलेलं सचिनला मगासपासून की सचिन थोडंसं हे आवरून घे किंवा इथे या सगळ्या गोष्टी बघून घे, पण त्याला काही जमलं नाही, त्याला वेळच नाही आहे आणि तो आता यायला पण उशीर होईल, तर त्याच्यामुळे मी म्हटलं की मी हे सगळं आवरून ठेवते. लॅम्प मी या साईडला शिफ्ट करून घेतला. लॅम्पसाठी कनेक्शन आहे, जर या कपाटाच्या मागून मी टाकलं ना तर कपाटाच्या एका साईडला माझ्याकडे बोर्ड आहे इलेक्ट्रिक, तर तिथे लावला ना तर तो लॅम्प इथे पण लागू शकतो, पण तो काही लॅम्प तर आता लावायचा नाही आहे मला, पण मी तो तसाच ठेवणार. आता फक्त पूजेसाठी मी जागा थोडीशी ॲडजस्ट व्हावी म्हणून तो इथे शिफ्ट करून घेतला. त्याच्यावरच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या पण तिथे ठेवला. आणि जो सगळा पसारा होता बेडवर, म्हणजे माझी बॅग तिथेच होती, चार्जर वगैरे पण सगळं तिथेच पडलेलं, ते पण सगळं आवरायचं आहे, कारण तो वेगळा म्हणजे पसारा सगळा आल्याला तसाच असतो. आता हे जे आपलं जे रग आहे हे पण मी काढून घेणार आहे, कारण आता ते उद्या उद्यापासून मी चार पाच दिवस ते वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे ते पण आता व्यवस्थित झाडून इथे साईडला फोल्ड करून ठेवते. त्याच्यानंतर इकडे जो लाकडी टेबल होता ना तो पण मी बंद करून कालच ठेवून दिला, कारण तो फक्त त्याचे स्क्रू असतात, पाय जे होते ना ते काढून बंद करून ठेवायचा होता, तो मी ठेवला काढून. आणि इथे आता आपण ना थोडीशी जागा मी जागा क्लीनच असते, असे काही रोजच आपण झाडू वगैरे मारतो. त्याच्यानंतर ना तरी पण मी म्हटलं की आता ते काढलं आहे तर तिथे व्यवस्थित थोडंसं क्लीन म्हणजे झाडू वगैरे व्यवस्थित मारून घेऊ. आणि आता इथे ना मला टेबल कितपत राहतो, कसा राहतो, कशा पद्धतीने मी देवीचा मांड म्हणजे मांडू शकते, कशा पद्धतीने पूजा करू शकते, याचा सगळ्याचा अंदाजा घ्यायचा आहे. तर मी विचार करत होते की हा याच्या जर आपण समोरच ठेवला तर तो कसा दिसेल, किंवा मग उभा ठेवला तर कसा दिसेल, किंवा साईडला जर आपल्याला ठेवायचं असेल तर कसं दिसेल. पण इथे आम्हाला एक अजून एक पूजा मांडायची आहे साईडलाच, त्याच्यामुळे इथे हा टेबल मी ठेवणार नाही, हा इथे समोरच राहणार आहे. पण आत्ता फक्त म्हणजे उद्या सकाळपर्यंत तुम्ही इथे साईडला ठेवते, कारण अगदी पुढे ठेवला ना तर खूपच जास्त पुढे होऊन जातो, जागा सगळी अडून जाते. त्याच्यामुळे मग मी फक्त तो अंदाजा घेते की कशा पद्धतीने, कारण देवीचं जर सगळं मला वरती मांडायचं असेल वरच्या या व्हाईट टेबलवरती ना, आता तिथे काही खूप जास्त जागा नाही, कारण जे देवीचं आपण जे काही मांडणार आहोत ना त्याच्यामध्येच जाईल. आणि जे आपल्या नैवेद्याच्या गोष्टी वगैरे ज्या काही असतात ना त्या मला खाली मांडायला लागणार आहे. सकाळच्या तयारीतलं अजून एक महत्त्वाचं काम ते म्हणजे मला जे काही आपण ब्लाऊज पीस आणले ना त्याचं साडी पूर्णपणे तयार करून ठेवायचे, कारण ती जर सकाळसाठी ठेवली ना तर त्याच्यामध्ये माझा अर्धा पाऊण तास जातोच जातो. आणि आता कसं आम्ही दोघे आहोत तर मिळून थोडीशी पटकन करू शकतो. सचिन येईपर्यंत माझ्याकडे पण थोडा वेळ आहे, पण मला जेवण वगैरे पण करायचं आहे. तर पहिलं म्हटलं ना थोडंसं करून घेते, कारण ज्या मध्ये ज्या प्लेट्स पडल्या आहेत ना त्या पहिल्या प्लेन करून घेते आणि नंतर मग ना आपल्याला खूप इझी जाईल. तर त्याच्यामुळे पिवळं वस्त्र आणि निळं वस्त्र असे दोन्ही मी म्हणजे सरळ करून त्याच्यावर इस्त्री व्यवस्थित मारून घेणार आहे. आणि नंतर ना थोड्याशा मला यावेळेस ना अगदी बारीक प्लेट्स करायच्या, जसं मी तुम्हाला खूप आधी म्हटलेलं, जेवढ्या जास्त बारीक प्लेट्स असतील ना तेवढी ती अशी साडी खूप छान दिसेल. आणि यावेळेस कशी आहे मी कडी वगैरे पण जी आहे आपण डेकोरेशनसाठी म्हणू शकतो किंवा अलंकार वगैरे जे काही देवीला घालायचे असतात आपल्याला, त्याचा वापर म्हणजे ते अटकवण्यासाठी किंवा ते एक व्यवस्थित दिसण्यासाठी ना ती कडी मागवलेली, तर मला ती यावेळेस वापरून पण बघायची आहे.
की आपण कशा पद्धतीने सगळं देवीचं रूप सजवू शकतो किंवा व्यवस्थित कसे दागिने वगैरे सगळे वापरू शकतो, म्हणजे तिथे म्हणजे कडीवर कसे लटकवू शकतो याची उत्सुकता जास्त आहे. त्याच्यामुळे म्हणून मी यावेळेस थोडीशी अशी लांब अशी देवीला साडी नेसवायचं थोडंसं डोक्यात चाललं आहे, अजून ठरवलेलं नाही आहे पण डोक्यात चाललं आहे माझं बऱ्यापैकी. आणि बाकी या टेबलवर पण तुम्ही बघाल तर हे सगळे बॅग्स वगैरे आहेत ठेवलेले, तर हे पण सगळं आता रिकामी करायचं. त्याच्यानंतर वरती जो टेबल रनर आहे तो पण चेंज करायचा, तर तो पण नवीन वा घालायचा आहे मला. पण बघू मी आता ठरवते की आत्ता करायचं की सकाळी करायचं.
तर चला आजच्या याच नोटवर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अजून माझी बरीचशी कामं बाकी आहेत. आता याला प्लेटिंग करून मी ठेवून देणार आहे. त्याचबरोबर देवपूजेची भांडी घासायची आहेत, जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर ओटा क्लीन करायचा आहे, सकाळची जी हंडा कळशी लागणार आहे ती घासून ठेवायची आहे. अशी छोटी मोठी बरीचशी कामं आहेत. तर सगळं आवरेपर्यंत आणि शूट करेपर्यंत मग थोडीशी गडबड होऊन जाते. तर माझ्या मते जी काही थोडीफार माझी तयारी असते मार्गशीर्ष गुरुवारची ती मी आजच्या ब्लॉगमधून तुमच्याबरोबर शेअर करते. आशा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आजचा ब्लॉग थोडा जरी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले बरेचसे फॅमिली मेंबर्स आहेत की ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, व्हिडिओ तर ते रोज बघतात पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही आहे, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. छान छान कमेंट्स करा, कारण तुमची प्रत्येक कमेंट ही ना माझ्यासाठी एक नवीन एनर्जी घेऊन येत असते. तर खूप छान छान अशा कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मी तुमची वाट बघते. तर चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि म्हणजे तुम्ही पण माझ्यासाठी तेवढी अशी प्रे करा किंवा माझ्या मागे तुमच्या शुभेच्छा, तुमचा आशीर्वाद असंच राहू दे की माझ्या ज्या गोष्टी मला उद्या करायच्या त्या सगळ्या व्यवस्थित नीट वेळेत पूर्ण होऊ दे आणि सगळ्या गोष्टी मनासारख्या पूर्ण होऊ देत, पण त्याचबरोबर त्या तुमच्याबरोबर पण मला शेअर करायच्या तर त्या शेअर पण तुमच्याबरोबर करता येऊ दे. तसा आशीर्वाद मला तुमच्याकडनं हवाय. चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.